ठिकाणी त्यांच्या दिशेवरनं तो प्रश्न होता.
ओके.
बी आणि सी सगळे वायव्येकडनं ईशान्येकडे अशा प्रकारचा तो प्रश्न होता आणि एका याची दिशा उलटी होती फक्त.
हां, हां, हां. हं. म्हणजे तुम्ही अभ्यास केला त्याचा फायदा झाला पुरेपूर.
फक्त हो सर, मी म्हणजे फक्त तुमचेच व्हिडिओ बघितले, बाकी दुसरे कोणाचे व्हिडिओ बघितलेच नाही युट्यूबला, कारण ते खूप हार्ड वगैरे असेल.
असं. म्हणजे आपण जे गणित, बुद्धिमत्ता, marathi घेतलं होतं समजा ते सगळं आलं त्याच्यातलं.
हो सर, आणि तुम्ही जे इतिहासाचे जे प्रश्न घेतले होते प्राचीन काळातले, तेच प्रश्न होते सर त्याच्यातलेच.
हं, हं. असं आहे ना?
हो हो हो.
म्हणजे प्रामाणिकपणे अभ्यास केला तर फायदा होतो.
म्हणजे बाबरचे मला प्रश्न झाला होता, पहिली लढाई कधी झाली पानिपतची, जे तुम्ही ट्रिक सांगितले होते ते ते लक्षातच राहिलं.
हां, हां. हां, हां. बरोबर. हं.
मग ते लगेच क्लिक झाले, 1526 मध्ये झाली पहिली लढाई, त्या गोष्टी.
हं, हं, हं.
आणि फक्त इंग्रजीचा पॅरेग्राफचा अर्थ मला एवढा लक्षात नाही आला.
बरोबर.
पण मी ते उत्तर, माझं english थोडं वीक आहे.
हं, हं.
पण साधारणतः मला असं वाटतं सर, एक 15 प्रश्न जर माझे चुकीचे जर झाले
हां, हां.
तर मला 160-70च्या मध्येच पडू शकतात मार्क.
चांगलं आहे, चांगलं आहे. चांगला स्कोर आहे ना. कारण की आता कसं आहे 100 पैकी 85 प्रश्न बरोबर आणणं एवढं सोपं नसतं. जरी सोपा पेपर असला ना हां, तरी ते चांगलंच आहे.
हां हां.
तुमच्या 80 प्लस 85 प्लस जर बरोबर येत असतील तर चांगले चान्स राहतील तुम्हाला.
हां हां. म्हणजे मी याच्यासाठीच कॉल केला.
कारण की काय आहे याच्यामध्ये बरेच मुलं काय आहे, अभ्यास न करणारे 70% मुलं असतात.
हां हां हां.
एकदम जीव तोडून आणि प्रॉपर अभ्यास करणारे पोरं 10-20% असतात.
हां हां हां.
सगळी कॉम्पिटिशन त्या वरच्या मुलांमध्येच चालते 20% मध्ये.
हां.
जर तुमचं marathi चांगलं गेलंय म्हणतात, english बऱ्यापैकी आणि <unintelligible> हां.
मराठीला आउट ऑफ आहे, gk आणि सॉरी marathi आणि आपलं reasoning आणि मॅथ्सला आउट ऑफ आहे.
असं आहे ना?
हां.
फक्त gk मध्ये थोडीफार चुकू शकतात.
gk चं म्हणजे मी ते मला पंकजा मुंडेचं खातं आलं ते मी पशुसंवर्धनच केलं होतं पहिले, पण काय माझ्या मनात आलं, माझं लवकर सोडून झालं म्हणून मी परत म्हटलं चुकून यांना आदिवासी मंत्रिपद दिलं असेल तर म्हटलं, तुम्ही चुकून ते आदिवासी केलं आणि बाहेर येऊन चेक केलं तर ते एक चुकला ऑप्शन तो.
हां. असं, असं. हं, हं. हं. हं, हं. नाही ते आता थोडंफार होणारच आहे बघा. शेवटी किती जरी अभ्यास केला, काही प्रश्न आपल्याला वाटतात बाहेर आल्यावर, "अरे, माझं बरोबर आलं असतं थोडं."
हां हां.
पण काही हरकत नाही ना, तुम्ही जी मेहनत घेतली त्याचा फायदा होईल.
हां हां.
आता पुढच्या परीक्षा येईल.
नाही नाही सर, हे सगळं तुमच्यामुळे झालंय, तुमच्यामुळे मला पेपर खूप सोपा गेलाय.
हां. असं, असं. नाही प्रामाणिकपणे आता मी बघतोय मुलांनी जे मला हे टाकलंय ना, प्रश्न काय आले ते. आपण जे बेसिक लेक्चर घेतलेले ते जर त्यांनी पाहिले ना, त्याचा तर प्रश्न चुकू शकत नाही.
हां हां. हो हो.
म्हणजे जे मराठीचे, इंग्लिशचे, गणित बुद्धिमत्तेचे जेवढे काही लेक्चर्स आहे ना ॲपवर, ते जर प्रॉपर केलेले असतील ना, एकही प्रश्न नाही चुकत.
हो हो हो.
कारण हां.
नाही सर, नाही सर, आणि तुम्ही आमच्यासाठी एवढी मेहनत घेता, एवढी ड्युटी करून, तर म्हणजे तुमचे पूर्ण मी एक पण व्हिडिओ सोडला नाही तुमचा.
हो. असं आहे ना.
नोटिफिकेशन ऑनच असायचं तुमचं काय, व्हिडिओ पडला का पडला लगेच बघून मोकळं.
बरोबर.
पण एक मला तेवढी शंका होती की ह्यावेळेस नोकरी लागावं, कारण माझं एज आता आहे ना 41 चालू आहे.
अरे वाह, वाह! या वयात तुम्ही इतका चांगला अभ्यास करतायत.
म्हणजे मी D.Ed झालेलं आहे.
चांगली गोष्ट. अरे वाह!
पण 2017ला राहिलं माझं 4 मार्काने, 22ला पण राहिलं एक 9 मार्काने.
असं, असं. नाही होईल आता तुमचा एवढा चांगला अभ्यास आहे. तुम्ही त्या DMERला बसत असाल तर त्याच्यात एखाद्या पोस्टला भरून टाका किंवा मग पुढे तलाठी भरती, ग्रामसेवक भरती एखाद्या काय आहे, जरी आपले 1-2, 1-2 मार्काने गेले ना रिझल्ट, तरी नाराज व्हायचं नाही किंवा खचायचं नाही.
हां हां. हां
आपला जवळ आलेला असतं स्कोर, कुठेतरी होऊन जातं.
हां हां. तर मी फक्त हार्डली 3 महिने अभ्यास चालू केला होता आपला.
अरे वाह, वाह, वाह! 3 महिन्यात इतकं चांगलं तुम्ही करतायत म्हणजे खरंच चांगलं आहे.
नाही सर, याला म्हणजे आमचे 10% पण तुमचं 90% योगदान आहे सर याच्यासाठी.
प्रामाणिकपणे. नाही, आता मी तर माझं शिकवण्याचं काम करतोय, पण मग तुम्ही वेळ दिला तर तुम्हाला ते डोक्यात बसेल ना.
त्याच्यासाठीच मी तुम्हाला.
आता बरीच मुलं असतात कोर्सेसला ॲडमिशन घेतात.
हो हो. हं,
त्यांचे रिपोर्ट बघतो ना मी काही जणांचे, तर ते 1000 मधले 50 व्हिडिओ सुद्धा पाहिले नसतात 3 महिन्यामध्ये.
हां.
मग त्यांचा कुठून रिझल्ट येईल?
हो हो, नाही सर, आणि बाकीचे पण व्हिडिओ युट्यूबला व्हिडिओ होते, पण त्यांची जी लेवल होती ना शिकवण्याची, ती MPSC level होती.
आपण हां. हो. हं, हं. हं, हं.
आणि मला पहिले थोडा अनुभव होता परीक्षेचा, स्पर्धा परीक्षेचा, पण मी हा विचार केला की आपले सर जे शिकवत आहेत पण तुम्ही की ते डीच्या हिशोबाने शिकवताय बरोबर, सोपे सोपे प्रश्न येणार.
हं. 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 बरं. बरोबर, बरोबर.
आणि पहिल्यापासून तुम्ही ते सांगत होते सगळ्यांचा अभ्यास झालेला आहे, तर टाइम मॅनेजमेंट करा, टाइम मॅनेजमेंट करा.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळे मी reasoning ची एवढी प्रॅक्टिस केली सर की खूप गणित सोडवले जवळजवळ, खूप म्हणजे माझ्या एक 200 पाने वही भरली असेल <laughs> reasoning ची, आणि ते पण दुकानावर वगैरे.
हं. अरे वाह, वाह! गणित आणि बुद्धिमत्ता गणित बुद्धिमत्ता प्रॅक्टिसचा गेम आहे बस. जो प्रॅक्टिस करेल त्याचंच काम आहे ते. ते काही लेक्चर बघून नाही होत ते. वही पेन हातात पाहिजे. सोडवावं लागतं.
हो हो सर.
हं.
आणि सर्कलचा प्रश्न आला होता 6 जणांचा, एकदम सोपा होता, काहीच अवघड नव्हतं त्याच्यात काही.
हां. ते गोलाकार राउंड.
हा, एकदम सोप्या भाषेत होता. डावीकडनं दुसरा बसलेला आहे, दोघांच्या मध्ये एक जण बसलेला आहे, असंच होतं.
बरोबर. हं.
लय फिरवून नव्हतं विचारलेलं त्यांनी.
काय ते सराव ज्यांचा आहे त्यांच्यासाठी ते प्रश्न सोपेच आहे. आता काय होतं बरेच जणांचा अभ्यासच नाही. मग ते म्हणतात अवघड गेला. आता अभ्यासच नसेल, तुम्ही जर प्रामाणिकपणे केलंच नाही, तर कुठून होणार आहे तुमचं?
हा हा. हं. एक प्रश्न फक्त मला अवघड जात होता, म्हणजे तो माझ्या लक्षात येत नव्हता, पण तुमची जे भागाकार पद्धत तुम्ही सांगितली होती, काही प्रश्नांचे उत्तर भागाकारांच्या पद्धतीनेच होतं.
हं. हं, हं. हं.
ते एका व्हिडिओ होते बघा तुमच्या, माझ्या मते एक 26 का 27 नंबरचे व्हिडिओ होते की ऑप्शनवरनं पण तुम्ही जाऊ शकता कधी कधी डोकं नाही चाललं तर.
ओके, ओके. हं, हं.
तर मग ते 11च्या पाड्यात येणारा भाग जाणारा पर्याय कुठला होता, मी तो क्लिक केला आणि घरी येऊन ते उदाहरण सोडून बघितलं तर बरोबर आलं ते.
हं, हं. असं, असं. हं.
म्हणजे हा पण मला एक बेनिफिट झाला.
बरोबर आहे. काही ठिकाणी ऑप्शनवरून, काही ठिकाणी ऑप्शन कट करून तसंही जावं लागतं. सगळ्या ठिकाणी तुम्ही सूत्र आणि ते करत बसले तर वेळ जास्त जातो ना.
हो हो.
आणि वेळेचं जास्त हे असतं तिथे. सगळेच प्रश्न सोडवत बसण्यातही मजा नसते. काही थोडेफार सोडूनही द्यावे लागतात, जास्त अवघड असले, वेळ खाणारे असले तर.
हो हो.
कारण की अवघड काही पोरांचं काय झालं, अवघड सोडवत बसले आणि मग पुढे वेळेचे प्रॉब्लेम आले, सोपे राहून गेले.
हा हा.
असंही झालंय ज्यांचं प्रॅक्टिस नाही त्यांचं.
फक्त मला आहे ना पॅसेजवरचे जे 5 प्रश्न होते त्याच्यामध्ये 2-3 चुकतील असं वाटतंय, आणि grammar इंग्रजी थोडं वीक आहे माझं.
हं, हं. english चा का? नाही, english चा आता सगळ्या पोरांचा प्रॉब्लेम आहे तो.
हा हा.
काही हरकत नाही, जेवढं मॅक्सिमम येईल तेवढं.
आणि gk चुकले असतील म्हणजे एक 4-5 असे टोटल मी एक 15 धरून चाललोय क्वेश्चन की जे आपले नाहीच आहे म्हणून.
हां. हां. Okay, okay. चांगलं आहे ना, 80 ते 85 पर्यंत जरी आले तरी चान्स राहतील तुम्हाला. बरोबर.
मी याच्यासाठीच कॉल केला होता आपल्याला, साधारणतः मेरिटला लागू शकतो त्या नंबर, कारण मुलं असतील एवढे हुशार.
येस. आता अजून आपल्या पोरांचं पोरांचं एवढं हे कल्पना तुमचा जो कॉन्फिडन्स दिसतोय किंवा तुम्ही जेवढं चांगल्या पद्धतीने तुम्हाला marathi गेलंय, गणित बुद्धिमत्ता गेलंय, तसं सगळ्या पोरांना नाही गेलं.
हा
आता भरपूर हुशार मुलंही असतात, आपल्याला काही सगळ्यांचीच क्वालिटीला असं नाही.
हा हा.
पण मग ठीक आहे ना, 80 प्लस येत आहेत म्हणजे तुम्ही कुठेतरी रेसमध्ये असणार जर 80 प्लस प्रश्न बरोबर आले तर.
हा हा हा.
हो, हो.
आणि marathi व्याकरण सर खूप सोपं होतं, म्हणजे चौथीच्या बेसवर होतं, चौथी पाचवीचं.
हं. बरं, बरं, बरं. वर्ग ढ चा पेपर आहे तो. तिथे जास्त अपेक्षित नाहीच अवघड.
आणि व्याकरणाचं काहीच नव्हतं, संधी विचार हे काहीच नव्हतं सगळ्यात.
शब्दसंग्रह वगैरे पॅसेज.
हा, नाही, त्यांनी काय केलं ते पाच शब्द दिले ते वाक्यामध्ये बोल्ड करून, आणि त्याच्यातलं ग्रॅमॅटिकली किंवा शुद्ध अशुद्ध दृष्ट्या कुठला चुकीचं आहे.
हं, हं. हं. शुद्ध अशुद्ध. हं, हं, हं.
आता पर्यटन शब्द आलता मला, तर आपलं यावर रफार पाहिजे ना, तर त्यांनी पर य ट न असं सरळ नाही का लहान पोरं लिहितात तसा तो शब्द होता.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
आणि खालील वाक्यातला चुकीचा शब्द ओळखा, ए बी मधला सी मधला, अशा प्रकारचे प्रश्न होते.
बरोबर, बरोबर. म्हणजे एकदम बेसिक होतं, एकदम सोपं होतं.
हो, खूप बेसिक होते.
हं.
आणि एक काळाचं वाक्य आलं ते फक्त मला आहे ना थोडं जबलिंग झालं बरं का त्याच्यात.
हं. हं, हं.
दोन तर भूतकाळातले होते आणि ते तुम्ही हे केले शॉर्ट आउट. पण एक वाक्य असं होतं सर की रोज व्यायाम करावा, रोज व्यायाम केल्याने शरीर चांगले राहते, हे कुठल्या काळातलं वाक्य आहे?
हं. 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 असं, असं, असं.
वर्तमान काळातलं वाक्य कुठलं आहे खालीलपैकी, असा एक प्रश्न होता.
नाही, आता ते दररोज दररोज जेव्हा शब्द येतो किंवा रोज येतो म्हणजे ते आपल्या लक्षात येऊन जातं ना.
आणि हा,
नेहमीच घडणारी घटना आहे. हं.
मी त्यालाच क्लिक केलंय, मग ते बरोबर आलं.
हं, हं, हं.
म्हणजे मराठीला आउट ऑफ आहे सर, मराठीला 50 पडतील आणि मॅथ्सला आणि याला reasoning ला पण 50 100.
चांगलं आहे, चांगलं आहे. हं, चांगलं आहे, चांगलं.
फक्त मला english आणि त्याचा थोडासा आहे gk चं.
करा, आशावादी राहा, आशावादी राहा, पुढचा अभ्यास करा. पुढच्या परीक्षा देत राहा.
हो.
काही नाही याच्यात आला तर चांगलं आहे, नाही आला तुमचा अभ्यास वाया नाही जात. तो कुठेतरी येईल कामाला.
नाही सर, तलाठीचं पण मी ट्राय करणार आहे आता.
Yes, yes, yes. करा, चांगलं आहे. फायदा होईल.
तलाठीला पण तुमचं मार्गदर्शन राहू द्या आम्हाला साधारणतः.
नाही, तलाठीवर तर मी खूप मेहनत घेतोय. तलाठीला खूप आपल्याला रिस्पॉन्सही खूप चांगला आहे. राज्यभरातले खूप पोरं आहे आपल्याकडे तलाठीचे.
अकॅडमी तुमची ना सर स्वतःची?
ॲपवर आहे, ॲपवर.
ॲपवर आहे का?
Abhyas Katta ॲप्लिकेशन.
त्याची फी किती असते साधारणतः?
थोडीफार फीस ₹5,000-1000 जास्त नसते, खूप कमी असते.
हां हां हां
हं. पण मग तिथे सगळं notes, test papers, recorded live session सगळं आपण देतोय तिथे.
हां हां. ठीक आहे ना सर, मी जॉईन करतो ती अकॅडमी आपली.
हो, हो, हो.
ते कधी चालू होणार तलाठीचे साधारणतः ती अकॅडमी?
ते कधी कधी जॉइन करता येत तुम्हाला? Abhyas Katta app Play Storeवरून डाउनलोड केलं, की तुमचं 4 महिने, 6 महिने, 8 महिने असा कालावधी असतो तिथे.
हां हां हां
याच्या आधीचे लेक्चरही तुम्हाला भेटतात. याच्या पुढचे लेक्चरही भेटतात.
हां.
तुम्ही तुमच्या वेळेनुसार लेक्चर बघू शकतात आणि जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा लाईव्हही बघता येतात.
अच्छा अच्छा. जर झालं सिलेक्शन तर तुम्हाला भेटायला यायची माझी इच्छा आहे.
हो. <chuckles> चालेल.
<laughs> नक्की मी तुम्हाला भेटायला येईल संभाजीनगरला.
काही काही प्रॉब्लेम नाही. Yes, yes, yes.
कारण की कुठला एक रुपया न भरता तुम्ही एवढी मदत केली युट्यूबला आम्हाला.
हां, नाही खूप ना आपण YouTubeलाही खूप कंटिन्यू टाकत असतो ना. फ्रीमध्ये खूप जण बघतात, खूप जणांचं सिलेक्शन होतं.
नाही सर.
ते असं कॉल आला, कोणी मेसेज केला, बरं बरं वाटतं, चला आपण करतोय बाबा, चांगलं काम करतोय असं वाटतं.
हो हो. आणि सर तुमचं न चिडण्याची पद्धत आणि समजून सांगण्याची पद्धत पण खूप म्हणजे खूप आवडली ती.
हां, हां.
म्हणजे तुमचा स्वभाव, ते बोलण्याचं एकदम नम्रता, विनयपणा जो आहे शिकवण्यात पण, ते म्हणजे खूप मनाला असं हे गेलं नाही का, टच करून गेला.
हं, हं. हं, हं.
त्याच्यासाठीच म्हणलं कॉल करूया तुम्हाला, पेपर झाले झाल्या कॉल करूया म्हणून.
बरं झालं, बरं झालं. मलाही तुमच्या याच्यातून कळालं ना पेपर कसा होता, काय होता.
हो हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, तर धन्यवाद सर. सिलेक्शन झालं.
काय नाव म्हटले?
किरण दिवटे,
किरण दिवटे, नाशिक.
नाशिक. सिलेक्शन झालं, मी 200% तुम्हाला भेटायला येणार म्हणजे येणारच.
चला, चला. <chuckles> येस, येस. कधीही कॉल करा.